नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये पटकन तयार होणारी थपथपी आणि मसालेदार अशी वाटाण्याची भाजी बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी सर्वप्रथम वाटण बनवतोय. वाटणामध्ये घालण्यासाठी इथे आपण 10 ते 12 सुक्या खोबऱ्याचे काप थोडं तेल घालून खरपूस रंग येईपर्यंत परतून घेतलेले आहेत. 10 ते 12 सुक्या खोबऱ्याचे काप, 10 ते 12 ओल्या खोबऱ्याचे काप. या ठिकाणी तुम्ही एकच खोबरं घेतलं तरीही चालेल, ओलं किंवा सुकं घ्या, फक्त जास्त प्रमाणात घ्यायचंय. यानंतर इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो स्लाइसमध्ये कटिंग करून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. मुठभर कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचबरोबरीने अर्धा इंच आलं साल काढून घ्यायचे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लहान असतील तर जास्त घ्या. हे संपूर्ण साहित्य वाटण्यासाठी लागणार आहे, फक्त कांदा सोडून. चला तर मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक करून हे संपूर्ण साहित्य घालायचे. लाल मसाल्यामध्ये आपण ही थपथपी अशी वाटाण्याची भाजी तयार करतोय. संपूर्ण वाटणाचं साहित्य घालून थोडं पाणी घालायचंय. जास्त पाणी घालू नका, कारण टोमॅटोमध्ये देखील पाणी असतं. बारीक अशी वाटून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चला तर मग इथे वाटण तयार झालेलं आहे. यानंतर पुढे आपण हिरवे वाटाणे रात्रभर भरपूर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. रात्रभर भिजवून घ्यायचे जेणेकरून परफेक्ट असे भिजले जातात. आज आपण एकदम झटपट अशी कुकरमध्ये 2 शिट्ट्यात तयार होणारी वाटाण्याची भाजी बनवतोय. चला तर मग यासाठी कुकर तापवायचंय. कुकर चांगलं तापलं की यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घालायचंय, जिरं घालायचं. जिरं तडतडलं की तेजपत्ता घालायचा आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. खमंग वास सुटला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा देखील मध्यम रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत, थोडा मऊ होऊन द्यायचा. यानंतर यामध्ये काही पावडर्ड मसाले घालतोय. अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड. काश्मीरी मिरची पावडर तिखटपणा अजिबात देत नाही, फक्त आणि फक्त रंग येतो. यानंतर यात आपण 1 चमचा भाजलेली जिरेपूड घालतोय. हे संपूर्ण पावडर मसाले अर्धा मिनिटभर परतून घेतल्यानंतर तयार केलेलं वाटण घालतोय. संपूर्ण वाटण घालायचंय आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटणाला 2 मिनिटांमध्ये प्रॉपर असं तेल सुटू लागतं. यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालायचंय, चांगलं शेक करून घ्यायचं आणि ते पाणी वाटणामध्ये घालायचंय आणि चांगलं वाटण पुन्हा तेल सुटेपर्यंत थपथप असं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाहू शकता वाटणाला कशा प्रकारे तेल सुटत आहे.
पुन्हा मिक्स करून घ्यायचं. यानंतर यात आपण भिजवलेले वाटाणे घालतोय. या भाजीमध्ये तुम्ही मसाले किती छान प्रकारे तळता हे महत्त्वाचं आहे. वाटण चांगलं परतून घ्यायचं. यानंतर यात वाटाणे घालून एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकजीव मिक्स करून घ्यायचं आणि नंतर इथे आपण अर्धा ग्लास पाणी घालतोय. जितकी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. रस्सा भाजी हवी असेल तर जास्त पाणी घाला आणि थपथपी बनवायची असेल तर कमी पाणी घालायचं आहे. चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं. इथे साधंच पाणी घातले आपण, गरम पाणी घातलं तरीही चालेल. यानंतर कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वाटण रेडी झालं की पटकन अशी ही भाजी तयार होते. 20 मिनिटांमध्ये प्रॉपर अशी वाटाण्याची भाजी तयार होते. कुकरची हवा निघालेली आहे. चला तर मग झाकण काढून बघूयात कशी झाली आहे भाजी. एकदम थपथपीत चविष्ट, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. वरनं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घाला, मिक्स करून घ्यायचं आहे. ही वाटाण्याची भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. त्याचबरोबरीने काहीतरी वेगळं खायचं असेल तर नक्की बनवा. रोटी, नान, भाकरी, चपाती, भात या सर्वांसोबत सर्व करा. चला तर मग वाटाण्याची भाजी सर्व करूयात. या रेसिपीसाठीचं लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेकआउट करा. रेसिपी आवडल्यास shamiyaana kitchensला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.